विजू काका घोडके, सन्माननीय उपसरपंच राजू शेठ पिंगट, सन्माननीय बबन आवटी माजी ग्रामपंचायत सदस्य बेल्हे, सन्माननीय निलेश भाऊ कनसे माजी उपसरपंच बेल्हे, सन्माननीय प्रकाश डावकर, सन्माननीय सूरज जाधव, सन्माननीय सचिन भालेराव, सन्माननीय प्रीतम मुंजाळ, सन्माननीय कृष्णा घोडके, सन्माननीय अभिषेक घोडके, सुनील भाऊ कनसे, अक्षय पाबळे सर, कार्तिक आवटी, कल्पेश आवटी, सिद्धू फाकटकर, श्रवण बांगर, सन्माननीय स्वप्नील हिरवे, बबन पिंगट सर, सन्माननीय बबुशानाना पिंगट, सन्माननीय तानाजी आवटी, व्यवस्थापक यशवंतराव पतसंस्था, सन्माननीय राजू शेठ गाडगे, सन्माननीय भीमा रोकडे, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय उपाध्यक्ष सोहेल व्यापारी, सदस्य सन्माननीय दादाभाऊ मुलमुले, सन्माननीय शेखर पिंगट व सन्माननीय विलास पिंगट, सन्माननीय पत्रकार विनंतीला मान देऊन शाळेत उपस्थित झाला. आपलं सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक या शाळेच्या दृष्टीने हे शाळेमध्ये आले आणि काकांना त्या ठिकाणी शाळेच्या बद्दल ते समजावून सांगत होते आणि त्यावेळेस काकांना सांगितलं की काका आम्हाला शाळेसाठी तुम्ही काहीतरी द्या. आणि काकांना आम्ही फक्त आमची अपेक्षा अशी होती की काका या शाळेमध्ये शिकलेले आहेत, या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि काका एक दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि काका पाहिजे ते आपल्या शाळेला देऊ शकतात. म्हणून आम्ही काकांना एक नाममात्र मागणी केली की पंचवीस हजार रुपये आम्हाला सिलिंगसाठी द्यावेत अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. पण त्यांनी जेव्हा प्रत्यक्ष पाहिलं की शाळेची सिलिंग जर केलं तर त्या ठिकाणी पूर्ण ऑफिस काही चांगलं होणार नाही, म्हणून त्यांनी सांगितलं की भिंतींचं पण सर कोटेशन घ्या आणि अगदी त्याप्रमाणे आम्ही भिंतींचं कोटेशन काढलं आणि होय नाही म्हणता काकांनी त्या ठिकाणी साठ हजार रुपये या आमच्या शालेय कार्य कार्यालयासाठी दिले. याबद्दल सर्वप्रथम काकांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने या शाळेचे माजी विद्यार्थी आणि आज त्यांचा वाढदिवस आज होता, परंतु त्यापूर्वीच हे काही वाढदिवस म्हणून त्यांनी आपल्याला पैसे दिले नाही, तर एक शाळेचा माजी विद्यार्थी शाळेसाठी काहीतरी ऋण व्यक्त करावं म्हणून ही रक्कम दिली. आणि या ठिकाणी कालच आमच्या पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी अनिता शिंदे मॅडम आले होते, त्यांनी पाहिलं आणि तालुक्यामध्ये इतकं मोठं दातृत्व असू शकतं याचं त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी सुद्धा पंचायत समितीच्या वतीने काकांचं अभिनंदन केलेलं आहे. या ठिकाणी काका खऱ्या अर्थाने आपलं योगदान हे खूप मोठं असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेअंतर्गत ही शाळा आदर्श शाळा म्हणून घोषित आहे आमची. या शाळेमध्ये खऱ्या अर्थाने पहिलं काम आदर्श झालं असेल तर ते कार्यालयाचं काम आदर्श झाले. आणि घराची कळा अंगण साधते, कोणी बाहेरची व्यक्ती आली का आमच्या कार्यालयामध्ये येणार आणि त्या ठिकाणी कार्यालय पाहूनच आपल्या शाळेची काय क्वालिटी असेल ही त्यांना त्या ठिकाणी दिसणार आहे. नक्कीच पुन्हा एकदा खूप खूप आपले आभार मानतो.
सत्कार मूर्ती आदरणीय विजूकाका घोडके.
यांचा वाढदिवस सोहळा कुठेतरी या ठिकाणी साजरा होतोय. अनेकांचे वाढदिवस रोजच साजरे होत असतात, परंतु काका आजचा हा वाढदिवस फार आगळा वेगळा. याच्यामुळे मी म्हणेन की ज्ञान मंदिरात, पवित्र अशा या ज्ञान मंदिरामध्ये तुमचा आज वाढदिवस साजरा होतोय आणि आमच्या चिमुरड्यांनी आज भरभरून शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थित जनांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एकच्या वतीनं, शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं, आमच्या सर्व मुख्याध्यापक शिक्षक वृंदाच्या वतीनं आणि तमाम विद्यार्थ्यांच्या वतीनं, पालकांच्या वतीनं आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि एक आवर्जून मला नमूद करावं असं वाटतं की जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातली एक सर्वात मोठी शाळा म्हणून आपल्या या शाळेकडे पाहिलं जातं. सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असलेली शाळा जर कोणती असेल जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातली तर ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणात सर्वोत्कृष्ट काम करणारी शाळा ही शाळा. नुकत्याच यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवाअंतर्गत केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये जर सर्वात जास्त बक्षिसं कुठल्या शाळेनं आणले असतील तर त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक न आणले. बीट स्तरावर जर सर्वात जास्त बक्षिसं कुठल्या शाळेनं आणले असतील तर तेही याच शाळेनं आणले आणि तालुका स्तरावरूनही अनेक बक्षिसं या शाळेनं आणली. सर्व क्षेत्रात कला, क्रीडा, शिक्षण, गुणवत्ता प्रत्येक क्षेत्रात एक उत्तुंग अशी भरारी घेणारी ही शाळा आणि या शाळेसाठी, या विद्यार्थ्यांसाठी अतोनात मेहनत करणारे आमचे सर्व शिक्षक वृंद. मागच्या काही वर्षापूर्वी शाळेचा पट मला वाटतं बहुतेक दीडशे पर्यंत आला होता, तो पट मागच्या काळात अडीचशे पर्यंत भिडलेला आहे. पूर्वीच्या एक साधारण पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट मला वाटतं की बेल्ह्यातून काही गाड्या राजुरीच्या शाळेत जात होत्या, परंतु आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं याचं सर्व श्रेय या शिक्षक बंधू भगिनींना जातं की ज्यांनी प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक विद्यापर्यंत विद्यार्थ्यापर्यंत धाव घेतली आणि आज बेल्ह्यातून राजुरीत एकही शाळा जात, एकही गाडी जात नाही. बेल्ह्यातले सर्व विद्यार्थी आपल्याच शाळेमध्ये शिकतात. गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी ही शाळा सर्व क्षेत्रात तुम्ही कोणत्याही कोणत्याही स्पर्धेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना उतरवा. पाठीमागे एक जनरल नॉलेजची स्पर्धा झाली होती साहेब, आवर्जून सांगावं असं वाटतं, बावीस पैकी वीस प्रश्नांची बरोबर उत्तरं देणारी ही शाळा होती. खूप अवघड प्रश्न होते आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो, मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, बावीस पैकी वीस प्रश्नांची बरोबर उत्तरं देणारी विद्यार्थी या शाळेनं घडवले. खरोखर अभिमानास्पद बाब आहे. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांचं, या शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि आपल्यासारखी दानशूर मंडळी या शिक्षकांच्या पाठीवर कुठेतरी थाप देते आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देते. आपले पुनश्च एकदा मनापासून ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो.